चला तर आज आपण आलू शेव घरच्या घरी कसे बनवायचे हे बघूयात. इथे मी उकडलेले आलू घेतले आहे. तुम्हाला किती शेव बनवायची त्यानुसार तुम्ही हे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. त्याचे आपण सालं काढून घेणार आहोत. सालं काढल्याच्या नंतर हे जे आलू आहेत ते आपल्याला बारीक अशा किसणीवरती, हे बघा मी अशी किसणी घेतली आहे, त्यावर आपण हे किसून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये ना गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे अजिबात. तर असे हे आपण संपूर्ण जे आलू आहेत ते बारीक किसून घेणार आहोत. इथे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. सर्व करून घेते मी. आलू आपण बारीक करून घेतले आहे. यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. लाल मिरची पावडर, धनेपूड, ही जिऱ्याची पूड टाकते थोडीशी, अगदी नावाला, अगदी एक चिमूट एवढी हळद पावडर टाकायची, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल टाकायचं यामध्येच, कुरकुरीत होतात शेव. आता बेसन पीठ टाकायचं आहे. चार आलूसाठी एक कप एवढं हे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि छान असं ते एकजीव करून घ्यायचं. वाटलं तर थोडंसं पाणीसुद्धा आपण टाकू शकतो यामध्ये, गरज वाटली तर टाकायचं, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आता ह्या हाताने छान असं मिक्स करते, म्हणजे व्यवस्थित गोळा तयार होईल याचा. यात तुम्ही कसुरी मेथी आणि काळी मिरीसुद्धा टाकू शकता. मी फक्त मोजके मसाले टाकले आहेत. थोडंसं पाणी टाकून आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत. पीठ तयार झालं आहे. आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू.
पीठ खूप घट्ट नाही करायचं, नाहीतर मग कडक होतील शेव. थोडंसं असं सैलसर ठेवायचं आणि त्याचे शेव करायचे आहेत. तर आपल्याला इथे आधी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच शेव पाडायचे आहेत. तेल टाकूया यामध्ये गरम करण्यासाठी. आता हे तेल आपण कडकडीत गरम होऊ देऊ. तेल चांगलं तापलं आहे. आपण या साच्याला सुद्धा तेल लावून घेऊ, म्हणजे हे मिश्रण जे आहे ते याला चिकटणार नाही. चकलीचा साचा घेतला आहे मी आणि जी छोटी चाळणी असते बारीकवाली त्या चाळणीने आपण शेव पाडणार आहोत. आता ही चाळणी यामध्ये सेट करायची आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित या साच्यात भरून घ्यायचं आहे. शेव छान असे पडले पाहिजे बघा एकसारखे. असं हे बॅटर किंवा मिश्रण भरून घ्या. आता गॅस मध्यम करायचा आहे आणि शेव पाडायला सुरुवात करायची. डायरेक्ट आपण तेलामध्ये शेव पाडून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता हे थंड होऊ द्यायचं थोडं, म्हणजे हे जे बबल्स येत आहेत ते थोडेसे गार होऊ द्यायचे आणि नंतर आपण शेव पलटी करून घ्यायचे आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत शेव तयार तळून घ्यायच्यात. आता तळून तयार झाले आहेत शेव. आपण हे या झाऱ्यामध्ये असे काढून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निथळून जाईल. छान कुरकुरीत झाले आहेत. तर हे आलू शेव तुम्हाला नक्कीच आवडले असतील. मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता जे बाकीचं मिश्रण आहे त्याचेसुद्धा बनवून घेते, राहिलेले आहे ते छान असे तळून घेते.
तर मस्त सोप्या पद्धतीने झटपट असे हे आलू शेव तयार झाले आहेत. थोडेसे थंड झाले की अजून कुरकुरीत होतात ते. तर पहा मस्त असे हे शेव तयार झाले आहेत. कुरकुरीत खमंग असे हे झटपट आलू शेव कसे झाले कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.